Hi guys, welcome to my vlog. मला असं बोलायला खूप हसायला येतं, कारण मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ बघितलेत लोकांचे, त्या सगळ्या व्हिडिओजवरती मी हसत आली आहे आणि आज स्वतः मी तेच बोलते, म्हणून मला जरा हसायला येतं. सो दिवसाची सुरुवात छान झाली आहे आणि आजीनी काय बनवलं आहे तर ऑमलेट चपाती. उशीर झाला आहे पण तरी पण कॉन्फिडन्स बघा माझा. माहिती जाऊन शिव्या खाणार आहे उशीर झाला तरी पण. पण आपण निवांत राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं की नाही. चिल. सो आता आमचा ब्रेक झालाय आणि आम्ही ब्रेक घेण्यासाठी अम, खालती आलो आहे. खालती म्हणजे आमच्या ऑफिसच्या खालती. आणि ब्रेक म्हणजे मला सगळ्यात दिवसातला सगळ्यात अ, सुखी क्षण वाटतो. ही आहे माझी कलीग. हाय. आम्ही दोघी अ, एकाच ऑफिसमध्ये काम करतो. नाव काय तुझं?
हा.
नाव काय तुझं?
क्या पूछ रही? मनाली.
ओके. म मनालीला जायला नाही मिळालं असलं तरी काय झालं, बाजूला म- मनाली सोबत आहे.
मनाली सोबत.
नाही, मी गेले आहे मनालीला.
मी नाही गेले, माझ्या मनातच मनाली.
हा. नाही, हरकत नाही. सो आता मी ब्रेक घ्यायला खाली आलोय. बघूया आता थोड्या वेळात वरती जायचंय.
थोड्या वेळात नाही, एका तासाने.
एक तास नाही, एक तास आम्ही आमचं ठरवलंय ब्रेक.
एका तासाने वरती जातो आम्ही.
एका तासाने आमचं. तर मी आता आली आहे माझ्या क्लासमध्ये. उशीर झाला आहे मला, पण तरीही जायला लागेल, कारण का आता आमचं ॲन्युअल येतं आहे जवळ. So let's go. So finally मी आता घरी आले आहे. आजचा दिवस फार बिझी होता आणि खूप अ, थकवा देणारा होता, कारण माझ्या ऑफिसनंतर माझा क्लास असतो आणि त्याच्यामुळे मला घरी यायला थोडा उशीर होतो. आणि मी एक छोटीशी क्लिप टाकली ज्याच्यामध्ये अ, माझ्यासोबत काही मुली आहेत, अ, त्या सर्टिफिकेट्स घेऊन ओरडत आहेत. त्या आमच्या क्लासच्याच मुली आहेत. एक्झाम झाल्यानंतर आम्हाला सर्टिफिकेट्स मिळतात, तर अ, त्याचं डिस्ट्रीब्युशन आज होतं आणि त्याचा एक छोटासा व्हिडिओ आम्ही काढला होता. सो आज अ, उद्या सुट्टी आहे, ह्या गोष्टीनेच आज मला खूप आनंद होतो की उद्या सुट्टी आहे आणि आज खूप छान झोप लागणार आहे.
पण एक गोष्ट लक्षात येते की आपण ॲक्च्युली धावत असतो, धावपळ करत असतो, काम करत असतो, पण बऱ्याचदा आपण आपल्या मनाच्या गोष्टी करत असलो ना, तर आपण जे करतोय, जर आपल्याला थकवा येत असेल तर ती गोष्ट जाणवत नाही. One more thing to add is that आपण खूप गोष्टी करत असतो आणि करताना कधी कधी असं वाटतं की हे सगळं था कशाला करतोय आपण, थांबवूया, नको करूया. पण जर तुम्ही खरे कलाकार असाल किंवा खरंच तुम्हाला काहीतरी आयुष्यात करण्याची इच्छा असेल तर कदाचित तुम्ही दोन दिवस गप्प बसाल, पण तिसऱ्या दिवशी असं कराल. आणि हा माझा अनुभव आहे खरं सांगायचं तर, म्हणून मी ही गोष्ट आता शेअर केली. सो ठीक आहे, खूप छान वाटलं आजचा दिवस शेअर करायला. असंच पुन्हा भेटूया. Till then good night. आजी गुड नाईट बोल.
Good night.
आजी पण गुड नाईट बोलते. Bye bye, take care, good night.
Bye bye. Bye bye.
Bye bye असं करतात आजी. Bye bye. Once more, once more असं पण तिने केलेलं आहे. Bye bye.